नमस्कार ताई, बाई, अक्का, तात्या, मामा, काका. तर असंच मी काय झालं, फेसबुक चेक करत होतो, थोडंसं स्क्रोल केलं तर एक छानशी अशी स्टोरी आहे ना ती माझ्या वाचनात आली. काही काही ठिकाणी त्याला पुराणकथासुद्धा म्हणतात. आता ते किती खरं आहे खोटं आहे काय ती वेगळी गोष्ट आहे, तो वेगळा मुद्दा आहे. पण ती गोष्ट जी आहे ना ती लय भारी बघा. तर गोष्ट अशी होती की खूप वर्षांपूर्वी खरं आणि खोटं जे आहे ते एकमेकांना भेटले. आता खोटं जे होता तो खोटा आधीपासूनच धूर्त होता. मग त्यानं काय केलं बाबा की हा खरा जो आहे त्या खऱ्याची लय म्हणजे सगळीकडे चर्चा आहे, पण याला काय करावं, म्हणजे याची कशी सोय बघावी बरं, असं खोट्याच्या मनामध्ये विचार सुरू होते. मग काय केलं, खोट्यानं खऱ्याशी मैत्री करायला सुरुवात केली. मग गोडीनं बोलणं, त्याला फिरायला नेणं वगैरे असे कार्यक्रम खोट्याकडनं सुरू झाले. मग आता खरा हा बिचारा साधा भोळा होता, स्ट्रेट फॉरवर्ड होता. तर ते काय झालं की त्या खऱ्यानं खोट्यावरती विश्वास ठेवला. काही दिवसांनी दोघं जण फिरायला लागले, सोबत जेवायला लागले, मैत्री झाली, गप्पा गोष्टी व्हायच्या त्यांच्यामध्ये, असं सगळं काय सुरू होतं. पण एक दिवस काय झालं, खोटा जो आहे तो खऱ्याला म्हणला की बाबा ती विहीर दिसते का तुला, चल त्या विहिरीमध्ये आपण पोहायला जाऊ. तर खरा बोलतो, अरे मला तर काय पोहायला येत नाही राव. मग खोटा म्हणला, चल ठीक आहे ना, मी शिकवतो ना तुला, मी आहे की तुझ्यासोबत. मग काय झालं, ते दोघंही खरा आणि खोटा काय झालं, दोघंही विहिरीजवळ गेले, दोघांनीही आपले कपडे काढले आणि दोघांनी विहिरीमध्ये उडी घेतली. आता अगोदर म्हणजे खोट्याने काय केलं, खऱ्याला खरंच म्हणजे अगोदर शिकवलं पोहणं, म्हणजे पोहायचं कसं वगैरे शिकवलं. आणि काय झालं, त्याचा धूर्तपणा इथंच जागा झाला. खोटा काय झाला, पटकन त्या विहिरीच्या बाहेर आला आणि खऱ्याचे कपडे घेऊन पळून गेला. खऱ्याला कपडेच घालायला नाहीत, मग काय करावं असं म्हणजे त्यालाही प्रश्न पडला. खरा काय झाला, बिना कपड्याचा विहिरीच्या बाहेर आला, पण लोकांनी ना त्याला मारलं. ए मूर्ख आहेस का, तुला कळतंय का म्हणे, तू बिना कपड्याचा बाहेर फिरतो का? त्या खऱ्याला सगळे दटवायला लागले. मग काय झालं, खरा जो आहे तो घाबरून घाबरून त्या विहिरीमध्येच गेला परत. पण इकडं काय झालं, खोट्यानं काय केलं, खऱ्याचे कपडे पळवले आणि जो खोटा आहे ना तो खऱ्याचे कपडे परिधान करून मीच खरा असल्याचं सांगत बाहेर फिरू लागला. म्हणजे काय, तर तो आतून खोटा आहे पण खऱ्याचे कपडे परिधान केल्यामुळे लोकांना तोच खरा वाटायला लागला. म्हणजे खोटा मस्तपैकी दिमाखात समाजामध्ये खरा म्हणून वावरू लागला खऱ्याचे कपडे परिधान करून. आणि खरा बिचारा नग्न झाला, कपडे शिल्लक नाहीत म्हणून काय त्या विहिरीमध्येच पडून राहिला. आज घडीला सुद्धा असंच झालेलं आहे मित्रांनो. जे खोटं आहे ते खोट्यानंच आजकाल खऱ्याचे कपडे परिधान केलेत आणि आपल्यासमोर जो खोटा आहे तो उजळ माथ्यानं आपल्यासमोर फिरत असतो. त्यामुळं काय की आपल्याला जे कदाचित खरं भासतंय ते खोटं असू शकतं. त्यामुळे तुमचे डोळे जे आहेत ते नीट उघडे सतर्क ठेवायला पाहिजेत, नीट गोष्टी पारखून घ्यायला पाहिजेत आणि खरं आणि खोट्यामधला जो डिफरन्स आहे तो समजून घ्यायला पाहिजे.
हा तो किस्सा होता. कसा वाटला तुम्हाला हा किस्सा, ही गोष्ट नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा या व्हिडिओला. नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नव्या एका गोष्टीसह, नव्या विषयासह. तोपर्यंत बाय.